आज आपण करणार आहोत फ्रीजची डीप क्लिनिंग. इथे बघा, अगदी कोपऱ्यानं कोपरा एकदम स्वच्छ झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रीज एकदम पांढरा शुभ्र होऊन चमकायला सुरुवात झालेली आहे. बरेच दिवस झाले मी घरी नसल्यामुळे फ्रीज अगदी घाण झालेलं होतं. आज याची एकदम छान अशी डीप क्लिनिंग झालेली आहे आणि फ्रीज देखील चमकायला लागलेला आहे. अगदी सोप्या, साध्या आणि झटपट पद्धतीने फ्रीज डीप क्लिनिंग आपण करून घेऊयात. चला तर सगळ्यात अगोदर आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रीजचं बटन बंद करायचं आणि त्याची पिन काढायची. आता इथे बघा, प्रत्येक पदार्थ हा फ्रीजमध्ये अगदी कोंबून कोंबून असा भरलेला होता. मसाले, पीठ, जे काही उरलेलं असेल ते पूर्ण पदार्थ मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, कारण बरेच दिवस मी घरी नसल्यामुळे ते पदार्थ खराब होण्याची शक्यता असते, म्हणून मी प्रत्येक पदार्थ हा जेवढा उरलेला असेल तेवढा फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. फ्रीजवर धूळसुद्धा प्रचंड प्रमाणात साठलेली होती आणि फ्रीज बंद असल्यामुळे ते त्यातून थोडंसं पाणी खाली येऊन खालीसुद्धा त्याचे जे प्लेट आहेत त्या पण थोड्याशा खराब झालेल्या होत्या. आता आल्यानंतर कमीत कमी तीन चार दिवस मला फ्रीज आवरायला वेळ भेटला नाही, त्यामुळे जे सामान मी सोबत आणलं होतं किंवा जे खराब होण्यासारखं होतं ते सुद्धा मी या फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. जसं की दूध, पीठ, भाज्या. भाज्या ह्या जास्त प्रमाणात आणलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्या जशा आणून प्लास्टिकमध्ये आणलेल्या होत्या त्या तशाच तशा फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या. आता इथे बघा, जे पदार्थ आहेत ते जास्त खराब होण्यासारखेही नाहीत, तरीसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवले होते, कारण मला हे खराब होण्या म्हणजे खराब झालेले नको होते, त्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवून गेलेले होते. आता प्रत्येक फ्रीजमधली वस्तू खाली काढून घेतली आणि फ्रीज अगदी साफ करायला घेतलं. इथे बघा, प्रत्येक मसालासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवला होता. आता हा जो मसाला आहे तो तुम्ही अजिबात फ्रीजमध्ये ठेवून जाऊ नका, कारण मी मसाल्याचे पॅकेट पूर्ण फोडलेले होते म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेले, त्यामुळे ते अगदी चिंबून गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये मसाले ठेवत जाऊ नका. इथे बघा, आपला फ्रीज किती खराब झालेला आहे. आता हा स्व स्वच्छ करण्यासाठी याच्यासाठी मी एक अगदी सोपा साधा पर्याय निवडणार आहे. त्यासाठी अगोदर सगळ्यात इथे आपण बघितलेलं आहे की ह्या ज्या प्लेट आहे त्या मी पूर्णपणे बाहेर काढून घेतल्या आणि त्याच्यावर पाणी टाकून अगदी दोन चार मिनिटासाठी त्या भिजत ठेवल्या, म्हणजेच त्याच्यावर जे काही डाग असतील ते पूर्णपणे पटकन निघतील. आता एका डब्यामध्ये इथे एक चमचा जो आपला खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा जो तुमच्याकडे असेल तो याच्यामध्ये घ्यायचा आणि त्यामध्ये आपलं जे विम लिक्विड आहे किंवा तुम्ही कोणत्याही भांड्याचं जे लिक्विड वापरता ते साधारणतः एक ते दीड चमचा टाकून मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडासा यामध्ये खाण्याचा सोडा जो आहे तो विरघळतो, म्हणजेच आपलं जे फ्रीज आहे यामुळे अगदी अगदी चकाकी करतं. आता तुमच्याकडे जर अशी घासणी असेल एकदम मऊसूत तर तिने फ्रीज घासायचं, म्हणजेच ते अजिबात त्याला चर पडणार नाही किंवा मग क्रॅक जाणार नाही. किंवा तुमच्याकडे जर अशी घासणी नसेल तर मग तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घ्या किंवा एखादा तुमच्याकडे जो खराब झालेला थोडासा चरचरीत असा कपडा असतो तो कपडा घ्या, म्हणजेच फ्रीज जे आहे ते आपण साफ करताना खराब होणार नाही. आता इथे प्रत्येक फ्रीजची जी बाजू आहे ती व्यवस्थित मी या घासणीने व्यवस्थित त्याला आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते लावून घेते. तुमच्याकडे जर अशी मऊ घासणी नसेल तर तुम्ही कपडा वापरणं अगदी योग्य ठरेल, पण शक्यतो ही घासणी आता बाजारात मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा हातालाही काही त्रास होत नाही आणि आपले जे फ्रीज आहे ते किंवा भांडे जे आहेत ते सुद्धा स्वच्छ आणि चांगले निघतात. आता प्रत्येक बाजूला इथे आपण जे मिश्रण तयार केलेलं होतं ते अगदी कडेनं कडेपर्यंत मी लावून घेते, कारण यामुळे आपलं जे फ्रीज आहे पूर्ण पटकन स्वच्छ निघतं. ज्या आपल्या फ्रीजच्या साईडची बाजू असते ती कधी कधी आपल्याकडून विसरून जाते, त्यामुळे आवर्जून सांगते की जे आपलं रबर असतं त्याच्यामध्ये सुद्धा आपण अगदी छान असं एक ते जे लिक्विड बनवलेलं आहे ते घालायचं. इथे दाखवल्याप्रमाणे म्हणजेच जे त्याच्यामध्ये जी धूळ गेलेली असते ती धूळ अगदी सहजपणे निघते आणि आपलं जे फ्रीज आहे ते अगदी छान मस्त असं चकाकी करतं. आता पूर्ण फ्रीजला हे लावून घेतल्यानंतर आणि रबरला पण लावून घेतल्यानंतर अगदी थोड्या वेळासाठी म्हणजेच पाच ते दहा मिनिटासाठी हे फ्रीज आपण बंद करून ठेवायचं आहे. इथे बघा बाहेरून सुद्धा तुम्हाला दिसत असेल फ्रीज आपलं भरपूर खराब झालेलं आहे, म्हणजेच त्याच्यावर धूळ बसलेले आहे आणि मुलांचे सुद्धा भरपूर हात लागलेले आहे. दहा मिनिटानंतर हे फ्रीज परत आपण उघडायचं आहे. त्यानंतर आपण ते घासणीने त्याचे जे डाग आहे ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. इथे बघा व्यवस्थित असा प्रत्येक कोपरा न कोपरा असा या घासणीने मी इथे घासून घेते, म्हणजे जेणेकरून जे डाग आहेत ते अगदी पटकन निघतील. आता हे जे घासून घेतलेलं मी भाग आहे त्यात त्याची जी घासणी आहे तर त्या घासणीने व्यवस्थित घासून घेतल्यानंतर ती पाण्याने आपण एका कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं. शक्य होईल तितक्या त्या घासणीने व्यवस्थित बाहेर पुसून घ्यायचं. घासणी एक ते दोन वेळा ती धुवून घ्यायची. आता एक मस्त असा कॉटनचा कपडा घेतला आणि त्याने ते व्यवस्थित आपलं जे फ्रीज आहे ते पुसायला सुरुवात केलेली आहे. फ्रीजचा अगदी कोपरा न कोपरा आपण परत त्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. अगदी सहज अलगद हे फ्रीज पुसून छान मस्त चकाकी करायला सुरुवात करतं. इथे बघा पूर्ण फ्रीज पुसून घेतलेला आहे आणि तोपर्यंत मी जे दहा मिनटं आपले फ्रीज बंद करून ठेवलं होतं तोपर्यंत फ्रीजचे मधले आतले सगळे त्याच्या ज्या प्लेट आहेत ते पूर्ण भांडे घासून घेतले होते. भांडेही छान वाळलेले आहेत, म्हणजेच ज्या प्लेट आहेत त्यासुद्धा छान वाळलेल्या आहे. बघा फ्रीज इथे मस्त आपलं एकदम पांढरं शुभ्र चकचक करताय.
आता जिथले तिथंच तुम्ही हव्या तशा प्रमाणात कमी जास्त प्रमाणात त्या प्लेटचं अंतर जे आहे ते ठेवून तुम्ही व्यवस्थित त्याला सेट करू शकता. इथे बघा मस्त असा फ्रीजमध्ये आपलं एकदम पांढरा शुभ्र रंग आला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही डाग राहिलेला नाही. इथे प्लेट तर आपल्या एकदम नवीन प्लेट दिसतायत. हे फ्रीज घेऊन भरपूर वर्ष झाले तरीसुद्धा असं वाटतंय की आत्ताच नवीन फ्रीज घेतलेला आहे की काय. आता तुम्ही याचे जे अंतर आहे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. प्रत्येक फ्रीजमध्ये ही सिस्टीम दिलेली आहे. इथे मी माझ्या पद्धतीने त्याच्या ज्या प्लेट आहेत त्या लावून घेते. अगदी कान्याकोपरा व्यवस्थित साफ करून हे फ्रीज आपण तयार केलेलं आहे, त्यामुळे ते दिसायलासुद्धा एकदम छान दिसते. आणि ज्या वस्तू आता आपण ठेवणार आहोत, ज्या जास्तीच्या वस्तू आहेत त्या पूर्ण मी याच्यामधल्या काढून घेणार आहे आणि ज्या कामाच्या वस्तू आहेत त्याच फक्त याच्यामध्ये ठेवणार आहे. शक्यतो मसाले हे फ्रीजमध्ये ठेवायचे टाळायचे, म्हणजेच जे मसाले आहेत ते एकदम मऊ पडत नाहीत. आता इथे बघा जे कामाच्या वस्तू आहेत त्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. इथे अद अद्रक जी असते त्याच्यावर मिरचीचा डब्बा ठेवलेला आहे, म्हणजेच काढायला अगदी सोपं जातं. भाजी करताना हिरवी मिरची आणि अद्रक सोबतसुद्धा आपण घेऊ शकतो. इथे जे जास्त थोडंसं झालेलं तूप आहे ते सुद्धा मी फ्रीजमध्ये खराब होऊ नये म्हणून डब्यात ठेवलेलं आहे. एका डब्यामध्ये दही आंबट होऊ नये म्हणून ठेवलेलं आहे. मोड आलेले हरभरे सगळ्यात खालच्या कप्प्यामध्ये माझं असतं ते म्हणजेच ताकाचं दही जे आपण ताक बनवण्यासाठी लावलेलं आहे तर तो डब्बा आणि दुधाचं पातेलं, म्हणजेच ते जर सांडलं तरी पूर्ण फ्रीज खराब होत नाही. चुकूनही आपल्याकडून दुधाच्या पातेल्याला जर हात लागला तरीही अगदी खालचाच भाग खराब होतो. आता इथे मी जे ड्रायफ्रूट्स खराब होतात ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवते, कारण ते वरती जर ठेवले तर पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे तसं फ्रीज सेटअप करू शकता. इथे बघा किती छान आपलं फ्रीज एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. एकदा तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, तुम्हाला देखील आवडेल.